भिवंडी ग्रामीण काँग्रेसची बैठक संपन्न. एक मेला जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे जाहीर करणार आपला निर्णय. भिवंडी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या प्रचारात काँग्रेस पक्ष सहभागी होत नसल्याने महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली असून आज भिवंडी ग्रामीण काँग्रेसच्या बैठकीत जोपर्यंत जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे सांगत नाहीत तोपर्यंत महाविकास आघाडीच्या प्रचारात सहभागी न होण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला आहे. आज भिवंडी ग्रामीण काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक सोनाळे येथे ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीस जिल्हा उपाध्यक्ष शरद ठाकरे, दादा पटेल, दिलीप पाटील, ज्येष्ठ नेते केशव लाटे, तालुका अध्यक्ष विजय पाटील, इंटक जिल्हा अध्यक्ष पंढरी भोईर, महिला तालुका अध्यक्ष वृषाली भोईर, युवक प्रदेश सचिव निलेश भोईर, युवक तालुका अध्यक्ष संदेश वखारे, ओबीसी तालुका अध्यक्ष अशोक पालकर यांच्यासह तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे म्हणाले की, भिवंडी लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद नसताना त्यांनी ही जागा हिसकावून घेतली. आता यापुढे विधानसभा निवडणुकीत जर राष्ट्रवादी व शिवसेनेने ठाणे ग्रामीणमधील सर्व जागा घेतल्या तर आहे ती काँग्रेससुद्धा संपून जाईल. त्यामुळे भिवंडी ग्रामीण व पूर्व पश्चिमपैकी दोन जागा आणि जिल्हा परिषद नगर परिषदमध्ये काँग्रेसची जिथे ताकद आहे त्या जागा देण्याबाबत वरिष्ठ पातळीवर योग्य निर्णय होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचा प्रचार करणे शक्य नसल्याचे चोरघे म्हणाले. आता माझी निवडणूक तर गेली, पण येणाऱ्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असून त्यांना न्याय मिळणार नसल्यास महाविकास आघाडीचे काम करणे शक्य होणार नाही. याबाबत वरिष्ठांशी काय निर्णय होतो ते लक्षात घेऊन एक मे रोजी मी माझा निर्णय देणार असून तोपर्यंत काँग्रेसच्या कोणत्याही कार्यकर्ते व नेते यांनी प्रचारात सहभागी होऊ नये असा निर्णय बैठकीत घेण्यात आला. दरम्यान काँग्रेस पक्ष अजूनही आक्रमक भूमिकेत असल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची डोकेदुखी वाढली असल्याचे दिसून येत आहे. तर एक मेला जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे काय निर्णय घेतात यावर बरीच गणिते अवलंबून असल्याचे दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
फॉर्म भरत असायचा आणि जवळपास या भिवंडी लोकसभेवर नऊ वेळा आतापर्यंत खासदार आपले निवडून आले. स्वर्गीय माजी खासदार शिंगडासाहेब हे या मतदारसंघातून सहा वेळा निवडून आले. शंकरनम साहेब हे एकदा निवडून आले. त्याच्यानंतर लहानू शिडवा कोम निवडून आले.
जेव्हा पालघर आणि ठाणा एक जिल्हा होता त्यावेळी डहाणू आणि ठाणे या दोन लोकसभा होत्या आणि दोन हजार नऊ मध्ये पालघर आणि ठाण्याचं विभाजन होऊन या दोन लोकसभेचे चार लोकसभा झाल्या. त्याच्यामध्ये भिवंडी लोकसभा, कल्याण लोकसभा, ठाणे लोकसभा आणि पालघर लोकसभा. आणि या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला चार लोकसभा झाल्या त्याच्यामध्ये आतापर्यंत इतिहास होता काका साहेब की दोन चार पैकी दोन जागा आपण लढवायचो, एक पालघर आणि एक भिवंडी. कारण दोन हजार नऊ मध्ये शिंगडासाहेब पालघरमधून निवडणूक लढले, दोन हजार चौदा मध्ये सुद्धा शिंगडासाहेब पालघरमधून निवडणूक लढले आणि दोन हजार नऊ मधून नऊ मध्ये सुरेश टावरे खासदार झाले. पुन्हा दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा मध्ये विश्वनाथ पाटील लढले आणि दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा सुरेश टावरे लढले. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी आपण निवडणूक लढवायची, आजची परिस्थिती अशी आहे की त्या चारपैकी एकही जागा आज आपल्याकडे नसून शोकांतिका अशी आहे की पूर्ण संपूर्ण कोकणमध्ये आपल्याकडे एक जागा नाही राहिली. मी तर नेहमीच सांगत, म्हणजे मी त्या दिवशी आम्हाला वरिष्ठांनी नागपूरला बोलवलं. नागपूरला बोलवत असताना भिवंडीचा विषय होता, सांगलीचा विषय होता आणि मुंबईचा विषय होता. आदरणीय प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब उपस्थित होते, आपले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते, नाना गावंडे साहेब उपस्थित होते, मी होतो, विश्वजित होता आणि चांगली सकारात्मक आम्ही तिथे चर्चा केली. करत असताना मी भाऊंना विचारलं की भाऊ, काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत की आपले नेते आणि ज्यांच्यावर आपण अत्यंत प्रेम करतो आणि त्या ज्यांना आपण आता देशाचं भविष्य समजतो असे आपले राहुलजी गांधी हे ज्या वेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले तेव्हा लोकांमध्ये वेगळा चैतन्य निर्माण झालं, म्हणजे खुशीचं वातावरण निर्माण झालं. आणि तेही की दोन हजार चौदा मध्ये राहुलजीची आपण बैठक सभा मोठी लाखोच्या संख्येने सोनालिया ग्राउंडला आपण घेतली आणि त्याच ठिकाणी पुन्हा आपण राहुलजींना त्याच ग्राउंडवरती मुक्कामी आपण आणलं. बरं, मी वरिष्ठांना सांगितलं की राहुलजी आले, खूप चांगल्या पद्धतीने राहुलजीची रोड शो झाली, पण जेणेकरून त्याचा फायदा आपल्या काँग्रेसच्या ज्या ज्या ठिकाणी लोकसभा लढतो त्या ठिकाणी झालेला नाही. कारण कुठल्या पद्धतीने आपल्याला काही आपले महाविकास आघाडीतील जे काही घटक पक्ष आपल्या सोबत आहेत त्यांनी कुठल्या पद्धतीने ब्लॅकमेल केले हे मला माहीत नाही आणि त्याच्यावर आपल्याला काय जाई जायचंही नाही. पण कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की राहुलजी गांधी हे नाशिकमध्ये आले, नाशिकमध्ये रोड शो केली, जागा सेनेला. पुन्हा नाशिकमधून ते पालघरला आले, पालघरमध्ये रोड शो केली, जागा सेनेला. पुन्हा पालघरमधून भिवंडीत आले, भिवंडीमध्ये रोड शो केली, जागा राष्ट्रवादीला. पुन्हा भिवंडीमधून ठाण्याला गेले, ठाण्याला रोड शो केली, जागा सेनेला. तिथून धाराशिवला गेली, धाराशिवला रोड शो केली, ती जागा गेली शिवसेनेला. तिथून राहुलजींचा जो समारोप होता, जे चार महिने जो राहुलजींनी भारत जोडो न्याय यात्रा केला, त्याचा समारोपचा जो भाषण केला तिथे सुद्धा अरविंद सावंत, म्हणजे तीही जागा शिवसेनेची. म्हणजे कार्यकर्त्यांच्या संदर्भात असा झाला की राहुलजी गांधी साहेब येऊन सुद्धा आपल्याला या ठिकाणी न्याय नाही देऊ शकलं. तेव्हा आपण, मी तर खरं तर आपले अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि आपले विधानसभा काँग्रेसचे पक्षनेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांचं मनापासून आभार मानतो. कारण खूप प्रयत्न केला की भिवंडी आणि सांगली ही काही करून आपण लढलो पाहिजे, याच्यासाठी दोघांनी, दोन्ही नेत्यांनी दिल्लीमध्ये खूप प्रयत्न केले. पण ते मी बोलतो नाही का नेहमी की एक लहान पोरगा बापाकडे खूप हट्ट करतो, अशा पद्धतीने हे हट्ट झालं. आणि काँग्रेस पक्ष हा विचारधारांचा पक्ष आहे, काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. शिवसेना ही महाराष्ट्रपुरती आहे, राष्ट्रवादी ही महाराष्ट्रपुरती आहे. त्याच्यामुळे दोघांनी दिल्लीला हट्ट पण केला, आपल्या नेत्यांना ब्लॅकमेल केलं आणि जी जागा सांगलीची निवडून येणारी होती ती शिवसेनेला घेतली आणि जिथे पोषक वातावरण काँग्रेस पक्षासाठी भिवंडीमध्ये होता ती राष्ट्रवादीने घेतली. याच्यात खऱ्या अर्थाने माझ्या महाराष्ट्रातील नेत्यांना खरोखर धन्यवाद द्यावा असा वाटतो की महाराष्ट्रातील नेत्याची काहीही चुकी नाही. जे काही ब्लॅकमेलर झाले हे दिल्लीच्या नेत्यांमध्ये बसून या लोकांनी हट्ट पण केलं, त्याच्यामुळे ही जागा आपली गेलेली आहे. राहुलजी गांधी आले, आपल्या नवीन नवचैतन्य निर्माण करून गेले आणि चांगले रोड शो झाले. पण एवढाच एक आपली दुर्दैवी की आपल्याला जिथे जिथे त्यांचा रोड शो झाला अशा अशा ठिकाणी आपल्याला जागा या, या उमेदवारी नाही भेटली, ही खरी तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना खंत वाटते.
बैठका, आढावा बैठका, मिटिंग झाल्या.
त्या मीटिंगसाठी, जिल्ह्याच्या मीटिंगसाठी पंकज गायकवाड हाच अध्यक्षांच्या वतीने, सगळ्यांना सांगतो म्हणजे अध्यक्षांच्या वतीने पंकज गायकवाड हाच का फोन करून मीटिंगचा माहिती देऊन बोलवायचं होतं. या वेळेस पण त्यांनी त्याचा फायदा घेतला की मीच प्रत्येक वेळेस कार्यकर्त्यांना कॉल करतोय आणि बोलावतोय, म्हणून त्यांनी त्याचा फायदा घेऊन कार्यकर्त्यांना बोलावलंय. कार्यकर्त्यांचे संभ्रम झालं, त्यांना एकच वाटलं की जिल्हाध्यक्षांच्या वतीने पंकज गायकवाड हा नेहमी फोन करून कार्यकर्त्यांना बोलवतो, हे पण जिल्हाध्यक्षांचे आदेश असेल म्हणून काही कार्यकर्ते गेले. कार्यकर्त्यांची त्याच्यात काही चुकी नाही. मी आपणा सर्वांच्या वतीने आज जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की पंकज गायकवाडने जी चुकी केली आहे याच्यात पक्षाची खूप मोठी बदनामी झालेली आहे.